शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आमचे मित्र बाळू लामतुरे यांच्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आला आहोत. तर या वांग्याची लागवड दहा मार्च दोन हजार चोवीसला झालेली आहे. तर आजची तारीख आहे अकरा जून दोन हजार चोवीस, म्हणजे जवळपास तीन महिने या वांग्याला पूर्ण झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, वांग्याचा जबरदस्त प्लॉट आला आहे. एवढ्या उन्हाच्या टेम्परेचरमध्ये सुद्धा यांनी उन्हाळ्यामध्ये पाणी देऊन वांग जबरदस्त आणलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या वांग्याची लागवड सरळ पद्धतीमध्ये पाच बाय अडीच ठिबकच्या नळ्या अंतरून केलेली आहे. म्हणजे रोटावेटर केल्यानंतर उगाच जमिनीवरच ठिबकच्या नळ्या अंथरून वांगे लावून घेतल्यात ह्याने. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी शेतकऱ्यांना एक मी आव्हान करतो की ज्यांची मल्चिंग करण्याची इच्छा नाही त्या शेतकऱ्यांनी कमीत कमी ठिबकच्या नळ्या अंथरून तरी बेड पाडून तरी वांग्याची लागवड करावी. कारण आता निव्वळच पाटपाण्यावर वांगी लागवड करणं हे आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न देणारं नाही. कारण ठिबक आतरलं तर आपल्याला ड्रीपचे खतं औषधं सोडता येईल, इमर्जन्सीला थोडा वेळ तरी पाणी सोडता येईल. निव्वळच आता पाटपाण्यावर आधारित राहून जमणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्या वांग्याला तीन महिने पूर्ण झाल्यात आणि आता रेग्युलर चार चार दिवसाला तोडा चालू आहे आणि सध्या वांग्याला रेटसुद्धा चांगला मिळत आहे. तर सध्या आमच्याकडं लातूर मार्केटला तीस रुपयापासून पस्तीस चाळीस रुपयापर्यंतसुद्धा वांगे विकले जात आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉट आता तुम्हाला दाखवतो. तर बघा, अशा पद्धतीनं वांग्याचा प्लॉट जबरदस्त आलेला आहे. तर ही वांग्याची कोणती व्हरायटी आहे? तर वांग्याची ही पंचगंगा सुपर गौरव ही वांग्याची व्हरायटी आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जर काही प्रश्न असेल तर ते सुद्धा तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. धन्यवाद.